आमदार साहेब, खंडाळा तालुक्याने तुमच्यावर मतदान रूपी विशेष प्रेम नेहमीच दाखवले. आता खंडाळा तालुक्याचे प्रलंबित 14 गावांचा पाणी प्रश्न, त्याचप्रमाणे नायगाव मांढरदेवी व खंडाळा कोरेगाव रस्ता याबाबत काय सांगाल?
मुळामध्ये आता जो देवघरचा प्रकल्प आहे, मेन कॅनॉलची कामं सुरू झालेली आपण सगळेजण बघताय. 3 उपसा सिंचन योजनांची कामं आता टेंडर मंजुरीच्या अंतिम क्षणी, म्हणजे मंजुरीच्या अंतिम क्षणी ती त्या ठिकाणी फाईल आहेत. लवकरच त्या उपसा सिंचन योजनांना मान्यता मिळेल आणि लवकरात लवकर या देवघरच्या तिन्ही उपसा सिंचन योजनांची कामं सुरू त्या ठिकाणी होतील. देवघरचे जे उर्वरित शिल्लक पाणी आहे या तालुक्याच्या वाट्याचं, त्या शिल्लक पाण्यामधून जी खंडाळ्याच्या उर्वरित 14 गावांची मागणी आहे ती सुद्धा मागणी भविष्यामध्ये निश्चितपणानं पूर्णत्वाला जाईल, हा विश्वास या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला देतो. मांढरदेव रस्ता असेल, गेले कित्येक वर्षाचा हा प्रश्न आहे, लवकरात लवकर तोही मांढरदेव रस्ता, म्हणजे मांढरदेव रस्ता आहेच, त्याच्याबरोबर तिन्ही तालुक्यांना बाहेरच्या तालुक्यांना असणाऱ्या कनेक्टिव्हिटी असणारे रस्ते हे सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गी लावावे लागतील.